सक्सेस अबॅकसचं नॅशनल लेव्हल ॲबॅकस कॉम्पिटिशन जे पार पडलं, त्याचं लेवल एचा विनर आपल्या इथं सोबत आहे आरव नरसाळे आणि त्याचे पालक आपल्या सोबत आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांना काय वाटतं त्यांचा मुलगा विनर झाला.
मुलगा विनर झाल्याबद्दल मला खरंच खूप आनंद वाटतोय, कारण एवढ्या कमी वयामध्ये एवढं मोठं यश भेटणं, अशा कार्यक्रमात त्याला संधी भेटणं म्हणजे त्याच्या भविष्याची ती एक चांगली पायरी आहे. म्हणून आम्हाला मनापासून आनंद वाटतो. आणि सक्सेस अबॅकसमुळं गणिती क्रिया तो अतिशय फास्ट करतो, म्हणून मला खरंच मनापासून या सक्सेस ॲबॅकस ऑल टीमचं मनापासून आभार मानावं वाटते.
आणि ह्या कॉम्पिटिशनसाठी तो तयारी कसा करायचा?
तो तयारी ऑनलाईन लेक्चर, मॅडमचे तास आणि त्यानंतर घरी तो प्रॅक्टिस करायचा. ते मॅडमनी बऱ्याचशा पी डी एफ टाकल्या होत्या, त्या पी डी एफवर तो वारंवार सराव करून त्याच्या आम्ही पुन्हा पुन्हा प्रिंट करून तो तयारी करायचा. नंतर तो इतका फास्ट झाला की तो चार मिनिटामध्ये एक शंभर पर्यंत गणित सोडायचा. परंतु कॉम्पिटिशनला आल्यानंतर त्याने चार मिनिटामध्ये अडुसष्ट गणित आणि सगळे गणित पूर्णची पूर्ण बरोबर येऊन तो आपल्या रँकमध्ये फर्स्ट आलेला आहे.
ही खूपच अभिमानास्पद गोष्ट आहे. एवढ्या छोट्या वयामध्ये त्याने खूप चांगलं यश मिळवलंय. आपण एक छोटीशी एक्झाम घेऊन बघूया आरवची. हा आरव, रेडी आहे तू? ओके.
मी तुला मी तुला एक गणित सांगतो. सात अधिक पाच वजा दोन.
दहा.
किती मोठ्याने सांग.
दहा.
दहा.
Correct madam?
<laughs>
हा, अजून एक सांगतो की बारा minus three plus four.
बारा.
Twelve minus three plus four.
हां, Plus four.
हा,
झिरो मायनस तेरा.
तेरा. <laughs>
थर्टीन, बरोबर आहे ना? अजून एक उदाहरण घेतो. घेऊ सर?
येस.
छोटं घेऊ का?
अजून एक छोटस घ्यायचा.
हा, घेतो. हा, seven plus three minus five.
Seven plus three minus five
Minus five. Five.
five.
five.
Good, correct.